काय नाव म्हटले आपलं?
संजय नांगरे.
संजय नांगरे साहेब. अच्छा, तुम्हाला हे काय त्रास आहे?
हे माझी शिर आहे, थोडा मला त्रास होतो.
हं, हं. अच्छा.
या इकडून जर झोपलं तर समजा अं, थोडा त्रास होतो मला.
ओके. कधीपासून व्हायला लागला?
अं, दोन वर्ष झालं सर.
आता किती त्रास आहे तुम्हाला?
आता थोडं ही त्रास आहे इकडचं या साईडचं.
ओके.
हम्म.
आता तुम्ही डॉक्टर शेख साहेबांकडे आलात, डॉक्टर शेख सर्व साहेबांकडे.
हम्म. हो.
पाच मिनिटामध्ये तुम्ही रिकवर होणार आहात. किती मिनिटामध्ये? पाच मिनिटामध्ये.
पाच मिनिटामध्ये.
सर, तुम्ही या दोन मिनिटामध्ये <clears throat> किती क्लिअर झालात?
सर जवळपास सत्तर ऐंशी टक्के क्लिअर झालं सर, ऐंशी टक्के.
ऐंशी टक्के. हे किती वर्षापासून चाललं होतं तुमचं?
सर हे जवळपास पाच सात वर्षापासून चालू आहे.
हां हां.
मोटरसायकलवरून पडेल आहे, त्यामुळे एका साईडला या शिरापासून त्रास होता अगोदर.
अच्छा. हां हां.
आता जी मालिश केल्यामुळं, तेल लावल्यामुळं जवळपास ही जी त्रास आहे आता थोडा कमी झाला आहे समजा.
अच्छा, कोणतं तेल लावलं तुम्हाला?
हे आता हा हेल्दी आहे.
Healthy anti pain oil. Healthy anti pain oil.
हो.
या ऑइलला जे आहे हे लोगो वगैरे पाहून घेणे. जसं आमच्या नांगरे <clears throat> पाटलाला रिझल्ट आलेला आहे, तशा पद्धतीनं तुम्हाला पण रिझल्ट येईल. तुमच्याही परिवारामध्ये ज्यांचं डोकं त्रास असेल, कमरेमध्ये त्रास असेल, पोटामध्ये त्रास असेल, छातीमध्ये त्रास असेल, गुडघ्यामध्ये त्रास असेल किंवा मणक्याचा गॅप असेल, मणक्यामध्ये त्रास असेल किंवा सायटिकाचा प्रॉब्लेम असेल किंवा हातांमध्ये मुंग्या येत असतील, तर या ऑइलचा वापर करा आणि शंभर टक्के तुम्ही जे आहे नील आपल्या हातापायाच्या मुंग्याला किंवा प्रत्येक आजाराला नील करू शकता, आजार मुक्त होऊ शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला झोप येत नसेल तर तुम्ही या ऑइलला डोक्यामध्ये लावा, तुम्हाला चांगल्या पद्धतीची झोप येईल. मायग्रेनचा त्रास असेल तर मायग्रेनचा त्रास बी कमी होऊन जाईल. जसं आमच्या नांगरे पाटलाला रिकव्हरी झाली तसं तुम्हाला पण रिकव्हरी होईल. ओके, धन्यवाद.